हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी N M M S परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस. तर पहा, वेळापत्रक आलेलं आहे मित्रांनो परीक्षेचं. एकवीस डिसेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहून घ्या. तर पहा मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आज आपण पाहणार आहोत शालेय क्षमता चाचणी पेपर टूमधला एक महत्त्वाचा चॅप्टर बघणार आहोत. त्या चॅप्टरमध्ये दरवर्षी एक प्रश्न विचारला जातो मित्रांनो. तर पहा, आज आपण सुरू करणार आहोत चॅप्टर नंबर सात आहे आपलं चलन. ह्या चलनमध्ये तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षा आणि एन एम एम एस परीक्षा यांच्यामध्ये एक दोन प्रश्न शंभर टक्के हमखास दरवर्षी असतात मित्रांनो, म्हणून मी हे चॅप्टर तुम्हाला शिकवत आहे. ह्याच्या अगोदरचे जेवढे चॅप्टर आहेत ते सर्व चॅप्टर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जे अवघड वाटत आहे तो चॅप्टर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर बघून घेऊ शकता. तर आता बघा, आपण हा चॅप्टर आज सुरू करणार आहोत. तर चॅप्टर सुरू करण्याच्या पहिलं काही मी तुम्हाला बेसिक माहिती सांगणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला बेसिक माहिती जर कळाली तर कसाही प्रश्न विचारला तर तुम्हाला तो प्रश्न सॉल्व्ह करता येते. तर ह्या चलन चॅप्टरमध्ये, हा चलन चॅप्टर सुरू करण्याच्या पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला समचलन काय असते ते समजून घ्यायचं आहे. समचलन काय असते ते समजून घ्यायचं आहे. तर आपण ह्या समचलनबद्दल एक बेसिक माहिती थोडीफार बघूया, मग नंतर आपण प्रश्न सॉल्व्ह करू. तर बघा, समप्रमाण समप्रमाण काय असते ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर समप्रमाण म्हणजेच काय, इंग्लिशमधून त्याला आपण म्हणतो डायरेक्ट प्रोपोर्शन. काय म्हणतो आपण त्याला? Direct proportion. तर पहा, हे तुम्हाला बेसिक कळालं तर प्रश्न कसा जरी विचारला तरी तुम्हाला सॉल्व्ह करता येते. आता डायरेक्ट प्रोपोर्शन काय असते मित्रांनो, समजा तुमच्याकडे पेनांची संख्या आहे, समजा पेन आहेत तुमच्याकडे, काय आहेत, पेना आहेत. तर पेना आहेत तुमच्याकडे, तीन पेना आहेत. तीन पेनाची जर किंमत बघितलं तुम्ही, समजा किंमत किंमत किती आहे त्या पेनाची, तीन पेनांची किंमत, तीन पेनांची किंमत समजा तीस आहे. समजा पाच पेना घेतलो आपण तर पेनांची किंमत किती, पन्नास आहे. नंतर दहा पेना घेतलो आपण तर पेनांची किंमत किती होईल, शंभर होईल. पंधरा पेना घेतलो आपण तर पेनांची किंमत किती होईल, एकशे पन्नास होईल. आता मी इथलंच एक्झाम्पल घेत आहे कारण तुम्हाला समजलं पाहिजे. तुम्ही पुस्तक काढून जरी बघितलं तर तुम्हाला हे एक्झाम्पल समजलं पाहिजे, म्हणून तुम्हाला हे समजून सांगाल मी. तीन पेनाची किंमत किती आहे आपल्याकडे, तीस. पाच पेनाची किंमत पन्नास, दहा पेनाची किंमत शंभर, पंधरा पेनाची किंमत दीडशे. म्हणजे याच्यावरून तुम्हाला काय दिसत आहे मित्रांनो, जर पेनाची कि पेना वाढले, पेना वाढले तर किंमतसुद्धा वाढू लागली मित्रांनो. बघा, पेना तीन होते तर किंमत तीस होती, पेना आता किती झाले, पाच झाले. पेना किती झाले, पाच झाले, तर किंमत किती झाली, तीसची किंमत पन्नास होऊन गेली. बघा, पेना दहा झाले तर किंमतसुद्धा वाढली, किती वाढली किंमत, शंभर झाली. पेना बघा पंधरा झाले, किंमतसुद्धा वाढली. किती वाढली? दीडशे झाली. म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये किंवा किमतीमध्ये जर वस्तू वाढत असतील तर किंमतसुद्धा वाढते मित्रांनो. ह्यालाच काय म्हणतो आपण? समप्रमाण म्हणतो, म्हणजेच डायरेक्ट प्रोपोर्शन. डायरेक्ट प्रोपोर्शन म्हणजे काय? एखादी वस्तू जर वाढली तर त्याची किंमतसुद्धा वाढते मित्रांनो. बघा, पेना तीन होते तीस झाले, प-, पेना पाच झाले पन्नास, पेना दहा झाले शंभर, किंमत दीडशेचं हे पंधराचे दीडशे पेना झाले. म्हणजे किंमत वस्तू वाढले तर किंमतसुद्धा वाढते मित्रांनो. वस्तू एखादी वस्तू जर वाढली, वस्तू वाढली तर किंमतसुद्धा काय होते मित्रांनो? वस्तू जर वाढली तर किंमतसुद्धा काय होते? वाढते मित्रांनो. किंमतसुद्धा काय होते? वाढते. हे असते आपलं डायरेक्ट प्रोपोर्शन म्हणजे समप्रमाण. आता ह्यांच्या दोघांमध्ये काय संबंध आहे मित्रांनो बघा, ह्या सगळ्यामध्ये संबंध काय समजून घ्या. समजा मी ह्यांचा भागाकार घेतलो, ह्यांचा काय घेतलो? भागाकार. बघा, तीन भागिले तीस याचा भागाकार घेतल्याने काय येते? तीन एक तीन, तीन एक तीन, म्हणजे एक छेद दहा येते मित्रांनो. नंतर समजा मी ह्यांच्या दोघांचा सुद्धा भागाकार घेतलो, पाच भागिले पन्नास, यांचा भागाकार काय येते? पाच एक पाच, पाच एक पाच, एक छेद दहा आलं मित्रांनो. नंतर यांचा भागाकार घेतलो, समजा मी ह्यांचा भागाकार म्हणजे दहा भागिले शंभर, तर हा झिरो हा झिरो करतो म्हणजे भागाकार किती होतो? एक छेद दहा येतो. मग नंतर परत मी ह्यांचा भागाकार घेतलो तर पंधरा भागिले दीडशे, तर इथं बी किती येते? पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा, एक छेद दहा. म्हणजे सगळ्यांचा भागाकार किती येऊ लागला मित्रांनो? एक छेद दहा, एक छेद दहा, एक छेद दहा. या सगळ्यांचा भागाकार किती आला? एक छेद दहा. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की समप्रमाणामध्ये जर वस्तू वाढली तर त्याची किंमतसुद्धा वाढते, पण किंमत असं कशाही प्रकारे वाढू शकत नाही, एका प्रमाणामध्ये वाढते किंमत. किंमत कसं वाढते? एका प्रमाणामध्ये वाढते. प्रमाणामध्ये म्हणजेच त्यांचा जर तुम्ही गुणोत्तर घेतला, त्यांचा जर भागाकार केला सगळ्यांचा, तर कसा आला पाहिजे? समान आला पाहिजे. कसा आला पाहिजे? समान आला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला आता समप्रमाणामध्ये एखादे एक्झाम्पल असेल तर त्याचं सूत्र काय लिहायचं आहे तुम्हाला? समजा उदाहरण आहे आपल्याकडे इथं, समजा इथं उदाहरण आपण घेतलो, इथं दिलं बघा उदाहरण, इयत्ता सातवीच्या गणित विषयाच्या एका पुस्तकाची किंमत किती आहे? एक पुस्तक, एका पुस्तकाची किंमत, एका पुस्तकाची किंमत दिली आहे त्यांनी. एका पुस्तकाची किंमत किती दिलं? एक पुस्तकाची किंमत आहे आपल्याकडे एक्केचाळीस रुपये. एका पुस्तकाची किंमत किती आहे? एक्केचाळीस रुपये आहे. एका पुस्तकाची किंमत एक्केचाळीस. तर तर अशा पाच पुस्तकाची किंमत किती असं विचारले. पाच पुस्तकाची किंमत, पाच पुस्तकाची किंमत कसं काढणार? आता बघा तुम्हाला इथं बघलं कीच कळते मित्रांनो. काय कळते? जेव्हा एक पुस्तक होती तेव्हा किंमत किती होती? एक्केचाळीस रुपये होती. तर आता पाच पुस्तक आहेत तर किंमत किती असेल? म्हणजे पुस्तकं वाढले की नाही? पहिले एकच पुस्तक होते तर एक्केचाळीस रुपये होते, नंतर पाच पुस्तक म्हणजे एक पुस्तकपासून पाच पुस्तक झाले, म्हणजे पुस्तक वाढले तर किंमतसुद्धा वाढते. मग याचा अर्थ काय? हे जे प्रश्न आहे हे कोणता प्रश्न आहे आपलं समप्रमाणामध्ये आहे. कसा आहे तो? समप्रमाणामध्ये आहे. हा प्रश्न समप्रमाणामध्ये आहे म्हणजे डायरेक्ट प्रोपोर्शनमध्ये दिलेला आहे प्रश्न. पुस्तक वाढले तर किंमतसुद्धा वाढते. एक पुस्तक आहे त्याची किंमत एक्केचाळीस, तर पाच पुस्तक आहे तर किंमतसुद्धा वाढणारच आहे ना. मग सूत्र कसं बनवून घ्यायचं आहे पहा, सूत्र कसं बनवून घ्यायचं आहे बघा, असं लिहायचं. इथं बघा सगळ्यांचा भागाकार समान येतो ना, सगळ्यांचा भागाकार काय येतो? समान येतो. बघा एक समान आला, एक छेद दहा, एक छेद दहा, एक छेद दहा, एक छेद दहा आला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ते सूत्र बनवून घ्यायचं आहे. सूत्र काय आहे पहा, सूत्र असं आहे की एक एका एका पुस्तकाची किंमत किती आहे आपल्याकडे? एक्केचाळीस आहे. एका पुस्तकाची किंमत एक्केचाळीस आहे. तर पुस्तक किती आहेत आपल्याकडे? आता पाच पुस्तक, तर त्याची किंमत किती होणार माहीत नाही, म्हणून एक्स घ्यायचं. आणि हे यांच्या दोघांचा भागाकार का इक्वल घेतलो मी, कारण हे समप्रमाणामध्ये असल्यामुळं यांचा भागाकार काय येणार? समान येणार. म्हणजे असं लिहायचं, एका पुस्तकाची किंमत एक्केचाळीस तर पाच पुस्तकाची किंमत एक्स, म्हणजे पाच पुस्तकाची किंमत आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. याच्यावरून तुम्ही काय करू शकता, याच्यावरून तुम्ही एक्सची व्हॅल्यू काढू शकता. तर पहा याच्यावर एक्सची व्हॅल्यू कशी काढायची बघा, एक्स इथं भागाकारमध्ये आहे, इकडे गेलं तर गुणाकारमध्ये जाते, म्हणजेच एक्स गुणिले एक काय येते, एक्सच येते मित्रांनो. एक न कोणत्याही संख्येला गुणा तीच संख्या येते, म्हणजे एक्स गुणिले एक एक्सच येते. आणि इथं जर घेतलं आपण पाच इथंच ठेवलो, हा भागाकारमधला एक्केचाळीस इथं जाऊन गुणाकारमध्ये जातो, म्हणजे आता ह्यांच्या दोघांचा गुणाकार केलं की आपल्याला किंमत सापडते. बघा एक्केचाळीस गुणिले पाच, पाच एक पाच, पाच चौक वीस, म्हणजे एक्सची किंमत किती भेटली, दोनशे पाच रुपये. म्हणजेच अशा पाच पुस्तकची किंमत किती होईल, दोनशे पाच होईल मित्रांनो. अशा प्रकारे समप्रमाण असते मित्रांनो, डायरेक्ट प्रोपोर्शन. ह्या अशा प्रकारे प्रश्न ओळखायचे असतात आणि नेहमी आपल्याला ह्याच सूत्राने सॉल्व्ह करायचं आहे. सूत्र म्हणजे काय असते, जे पण तुम्हाला किमती दिले त्यांना जर समप्रमाणमध्ये असतील तर त्यांच्या दोघांचा भागाकार काय घ्यायचा, इक्वल घ्यायचा. जेव्हा आपण प्रश्न सॉल्व्ह करतो तेव्हा तुम्हाला समजून जाईल. तर आता आपण बघूया व्यस्त प्रमाण काय असते ते. पहा व्यस्त प्रमाण काय असते मित्रांनो. आता बघा व्यस्त प्रमाण समजून घ्यायचं आहे आपल्याला. व्यस्त प्रमाण जर समजला तर क्वेश्चन तुम्हाला सोपे जातील. बघा व्यस्त प्रमाण आहे, व्यस्त प्रमाण म्हणजे इंग्लिशमधून आपण त्याला म्हणतो इन्व्हर्स प्रोपोर्शन. काय म्हणतो त्याला, इन्व्हर्स प्रोपोर्शन. इंग्लिशमधून त्याला म्हणतात इन्व्हर्स प्रोपोर्शन. आता व्यस्त प्रमाण त्याच्या उलट असते मित्रांनो. व्यस्त प्रमाण काय असते, त्याच्या उलट असते. म्हणजे आता विद्यार्थी आहेत, आता इथे एक एक्झाम्पल दिले आपण ते घेऊ. आता समजा तुमच्याकडे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आहेत समजा तुमच्याकडे किती विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आहेत दहा आणि चॉकलेट आहेत तुमच्याकडे, चॉकलेट आहेत वीस चॉकलेट आहेत. म्हणजे दहा विद्यार्थ्यांना वीस चॉकलेट तुम्हाला वाटायचे आहेत. मग नंतर आता बघा, समजा विद्यार्थी किती झाले? वीस आहेत, तर चॉकलेट किती आहेत? दहा होऊन जातील. म्हणजेच दहा विद्यार्थ्यांना किती चॉकलेट भेटतील? वीस चॉकलेट असतील तर दोन दोन चॉकलेट भेटतील. जर वीस विद्यार्थी आहेत तर दहा चॉकलेट आहेत तर किती भेटेल मित्रांनो? चॉकलेट अजून कमी भेटेल. आता पहा, चाळीस आहेत विद्यार्थी, फक्त चॉकलेट किती आहेत? पाचच आहेत. म्हणजे चॉकलेट विद्यार्थी वाढले तर चॉकलेट वाटण्याचं प्रमाणसुद्धा कमी होत आहे. म्हणजे चाळीस विद्यार्थ्यांना पाच चॉकलेट आपण वाचू वाटू शकत नाही, म्हणजे एक एक तुकडासुद्धा देऊ शकतो आपण, असं एकदम कमी येते. मग नंतर पहा, पन्नास विद्यार्थी आहेत, त्याच्यानंतर किती आहे? चार चॉकलेट आहेत. म्हणजे विद्यार्थी वाढले तर चॉकलेटची संख्या कमी होईल त्यांच्यामध्ये वाटणी करण्यासाठी. समजा शंभर विद्यार्थी आहेत तर चॉकलेट किती होईल? दोनच चॉकलेट आहेत. म्हणजे शंभर विद्यार्थ्याला दोन चॉकलेट आपण कसं वाटू शकतो? शक्यच नाही. पण इथं एक्झाम्पल दिले, तेच एक्झाम्पल आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग आता जर याच्यामध्ये बघितला तर तुम्ही हे काय आहे आपलं व्यस्त प्रमाण आहे. बघा, विद्यार्थी वाढले, इथं पहिले स्टार्टला तर विद्यार्थी दहा आणि चॉकलेट वीस होते. मग विद्यार्थी वाढले तर चॉकलेट कमी झाले, विद्यार्थी वाढले तर चॉकलेट कमी झाले. बघा, विद्यार्थी जर वाढले, बघा विद्यार्थी पन्नास झाले तर चॉकलेट काय झाले? कमी झाले. विद्यार्थी शंभर झाले तर चॉकलेट काय झाले? कमी झाले. म्हणजे एक संख्या जर वाढत असेल तर दुसरी काय होते? कमी होते. एक संख्या जर वाढत असेल तर दुसरी काय होते? कमी होते. त्यालाच म्हणायचं व्यस्त प्रमाण. आता व्यस्त प्रमाणमध्ये काय असते, यांच्या दोघांमध्ये संबंध काय असते? तर तुम्ही ह्यांच्या दोघांचा संबंध जर बघितला तर दहा गुणिले वीस जर केला तर किती येते? दोनशे येते मित्रांनो. किती येते? दोनशे. दहा एक दहा, बे एक बे म्हणजे दोन झिरो दोनशे आला. मग ह्यांच्या दोघांचा संबंध जर बघितला तर वीस गुणिले दहा, इथं पण काय होते मित्रांनो? दोनशेच होते. मग ह्यांच्या दोघांचा संबंध जर बघितला तर चाळीस गुणिले पाच म्हणजे इथं काय होते? चार पंचे वीस आणि हा एक झिरो म्हणजे दोनशेच होते मित्रांनो. यांचं बी संबंध जर बघितला तर पन्नास गुणिले चार, इथं पण काय होते? चार पंचे वीस आणि हा एक शून्य दोनशे. आणि इथं बघा शंभर गुणिले दोन म्हणजे इथं पण काय होते? बे एक बे दोन झिरो. म्हणजे काय भेटायला? सगळ्यांचा जो गुणाकार आहे तो कसा भेटायला? कॉन्स्टंट भेटायला, म्हणजे इक्वल भेटायला. सगळ्याचा गुणाकार भेटायला, इक्वल भेटायला. म्हणजेच व्यस्त प्रमाणामध्ये आपल्याला सूत्र काय घ्यायचं आहे? सूत्र आपल्याला जे बी आहेत, जे बी माहिती दिली आहे त्यांचा जो गुणाकार कसा येऊ लागला? इक्वल येऊ लागला. समजा आपण ह्या विद्यार्थ्याला काय म्हणल्या? पी म्हणल्या. चॉकलेटला समजा आपण क्यू म्हणल्या, तर काय घ्यायचं आपला? पी गुणिले क्यू बरोबर काय भेटते आपला? के भेटते. मग अशा प्रकारे तुम्हाला हे सूत्र वापरून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जर आपण मांडलो व्यस्त समप्रमाणामध्ये, ह्याला जर पी मानलो, ह्याला जर क्यू मानलो तर इथे तुम्हाला काय भेटणार? पी भागिले क्यू बरोबर केची किंमत कसं भेटणार? यांचा भागाकार केलं तर कॉन्स्टंट भेटणार. इथं गुणाकार केलं तर कॉन्स्टंट भेटते, इथं भागाकार केलं तर कॉन्स्टंट सापडते. म्हणजे आता याचं एखादं एक्झाम्पल असेल तर आपण इथं घेऊया.
बघा, आपण एक्झाम्पल असेल तर पुस्तकमध्ये घेऊया. तर बघा, आता इथं पुस्तकमध्ये दिलेलं आहे. आता पुस्तक एक्झाम्पल दिले. एक्झाम्पल काय दिले? एका शासकीय गोदाम गोदामातील धान्यसाठा किती आहे इथं? चार हजार माणसांना तीन दिवस तीस दिवस पुरवतो. म्हणजे किती माणसं आहेत ते? चार हजार माणसं आहेत. चार हजार माणसं आहेत. चार हजार माणसांना ते धान्यसाठा किती दिवस पुरतो? तीस दिवस. तीस दिवस पुरतो मित्रांनो, तीस दिवस पुरतो. बघा, चार हजार माणसांना ते धान्यसाठा किती? तीस दिवस पुरतो. तर प्रश्न काय विचारला नंतर, प्रश्न काय विचारलेला आहे तर तो धान्यसाठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? मग विचारलं की तुम्हाला सहा हजार माणसांना सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? बघा, किती दिवस म्हणजे एक्स दिवस पुरेल. किती दिवस पुरेल? एक्स दिवस पुरेल. म्हणजे एक्स दिवस पुरेल म्हणजे आपल्याला माहीत नाही किती दिवस पुरेल. मग आता तुम्ही एवढं तर ओळखू शकता, चार हजार माणसांना तीस दिवस पुरू लागलं तर सहा हजार माणसांना तीसच्या तीसपेक्षा जास्त दिवस पुरेल का? पुरू शकत नाही. कारण माणसं जर वाढले तर दिवस काय होईल? कमी होईल. चार हजार माणसं तीस दिवसामध्ये खाऊन टाकून देत आहेत. तेच जर आपण सहा हजार माणसं आहेत तेवढंच धान्यसाठा आहे तर तीस दिवसाच्या अगोदरच धान्यसाठा संपून जाईल. म्हणजेच हे कसं आहे? व्यस्त प्रमाण आहे. हे कसं आहे? व्यस्त प्रमाणात आहे. हे असं तुम्हाला ओळखायचं आहे. कसं ओळखायचं आहे तुम्हाला? ते व्यस्त प्रमाणात आहे. तर आता आता सुरुवातीला ह्याचं सूत्र कसं लिहायचं? पहिलं आपल्याला माहिती दिलेली आहे. कशाची दिली? चार हजार माणसं तीस दिवस. हे चार हजार माणसांना समजा हे चार हजार जे माणसं आहेत मी त्याला समजा पी मानलो आणि जे दिवस आहेत त्यांना जर मानलं मी डी मानलो, म्हणजे सूत्र कसं लिहायचं बघा, पी गुणिले डी है ना. पहिले स्टार्टला माणसं आहेत आणि दिवस. मग नंतर आपल्याकडे पीची व्हॅल्यू म्हणजे माणसं माहीत आहेत. मग आपण इथंसुद्धा काय करू शकतो? पी गुणिले डी म्हणजे दुसरी वेळेस दिवस काढायचे आहेत आपला, जे जे किंमत आहे ते ते ठेवून घ्यायचं, म्हणजे त्यांचा गुणाकार समान येते म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. बघा, इथं गुणाकार समान आला होता ना, मग तसंच ह्यांचा गुणाकार आणि पुढचा गुणाकार काय येतो? समान येतो. मग आता आपण असं लिहू शकतो की पहिले स्टार्टला माणसं किती आहेत? चार हजार आहेत, गुणिले दिवस किती आहेत? तीस आहेत, बरोबर. नंतर माणसं किती आहेत? सहा हजार आहेत, गुणिले दिवस माहीत आहे का? दिवस माहीत नाही, तर आपण या दिवसाला काय म्हणलं? एक्स मानलं. एक्स म्हणजेच आपलं डी आहे. मग आपण समजा इथं डीच्या जागी एक्स लिहिलं तरी चालते. मग आता इथे एक्सची व्हॅल्यू काढायची आहे तुम्हाला. हे सहा हजार इकडे जाऊन भागाकारमध्ये जाते, म्हणजेच चार हजार गुणिले तीस भागिले काय होते? सहा हजार होते मित्रांनो, बरोबर काय? एक्स. बघा, हे तीन झिरो हे तीन झिरो काढतात, मग इथं उरते हे चार गुणिले तीस भागिले सहा बरोबर किती आहे? एक्स. मग आता बघा, सहा एक सहा, सहा पाच तीस. म्हणजे इथं उरते चार गुणिले पाच बरोबर एक्स, म्हणजेच चार पंचे वीस बरोबर एक्स. म्हणजे एक्सची किंमत किती भेटली तुम्हाला? एक्सची किंमत भेटली वीस. म्हणजे किती दिवस पुरेल मग तो धान्यसाठा? तो धान्यसाठा पुरेल तुम्हाला किती दिवस? वीस दिवस पुरेल मित्रांनो. किती दिवस? वीस दिवस. अशा प्रकारे तुम्हाला समप्रमाण व्यस्त प्रमाणाचे सूत्र तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. बघा अजून एकदा मी तुम्हाला परत सांगतो, समप्रमाण जेव्हा असेल, बघा समप्रमाण असेल, समप्रमाण समप्रमाण जर असेल तर सूत्र तुम्हाला असं लिहायचं आहे, एक्स भागिले वाय बरोबर के, हे कॉन्स्टंट असते, म्हणजे त्यांच्या दोघांचा भागाकार काय असते? कॉन्स्टंट असते. जर व्यस्त प्रमाण असेल, व्यस्त प्रमाण जर असेल, व्यस्त प्रमाण जर असेल तर तुम्ही काय लिहिणार? एक्स गुणिले वाय बरोबर काय लिहिणार? के लिहिणार. या प्रकारे तुम्हाला सूत्र लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. कॉन्स्टंट कसं भेटते? यांचा भागाकार केला तर केची व्हॅल्यू भेटते आणि गुणाकार केला तर केची व्हॅल्यू भेटते. म्हणजेच तुम्हाला जे बी माहिती दिली इथं भागाकारच्या इक्वलमध्ये लिहायचं आणि जिथं जे बी माहिती दिली इथं गुणाकारच्या इक्वलमध्ये लिहायचं, म्हणजे तुम्हाला प्रश्न ते सॉल्व करता येतात. तर पहा हे बेसिक झालं मित्रांनो. ह्या बेसिकवरून आपल्याला काय करायचे आहे? क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. आता बेसिक जर समजलं तर तुम्हाला क्वेश्चन सॉल्व करता येतात मित्रांनो. तर पहा आपण काय करूया, पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यावरचे जेवढे बी प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सॉल्व करूया. बेसिक जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता बघा ह्याच्यामध्ये यांचं सिम्बॉल पण असते, म्हणजे समजा एक्स हे समप्रमाणात असेल, डायरेक्टली प्रोपोर्शनल असेल तर हा असं सिम्बॉल वापरायचं, X is a directly proportional to Y. आता व्यस्त प्रमाण असेल तर X is a inversely proportional to Y, म्हणजे हे असं यांचं काय असते, सिम्बॉलसुद्धा असते. परीक्षेमध्ये सिम्बॉलसुद्धा विचारतात. हे आहे सिम्बॉल समप्रमाणाचं, हे आहे सिम्बॉल व्यस्त प्रमाणाचं. तर आपण ह्या आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला जर कोणते व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही ते कमेंटमध्ये टाकू शकता, मी त्या प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.